नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
संतोष जाधव.
आज कुणाला घेऊन आलाय?
बाजीला.
बाजी कोणत्या गावचा हो? साचा बाजी फायनल झाली ते का बाजी?
झाले.
आता नवीन घेतलेला आहे.
6 महिने झाले.
है ना? इकडे फायनल झाले तुम्ही घेतल्यावर कुठे झाले?
बोसऱ्याला झालाय, घरनिंगला, गाणंदला झालाय, विंगला झालाय.
आज कसं काय नियोजन आहे बाजीचं?
आज बुलेट आहे.
बुलेट कुठली हो?
निवडी.
चांगलं नियोजन केले आज हा? दोन्ही खांदी पोहतोय ना बाजी?
हो, दोन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदान. काय नाव आपलं?
जय जगदाळे.
आज कुणाला घेऊन आलाय?
रायफल.
कुठली हो?
बिदर जगदाळे पुसेगाव.
त्यांचे का? चांगला पोहतोय का नाही उजवीनं?
हा, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पोहतो. अजून कोणाला घेऊन आलाय?
पिस्टन.
पिस्टन ते कोणाचं आहे?
ठीक आहे मालक.
तुमचं कुठल्या गावचं?
बिदर.
बिदालचाच आहे. आज कसं काय नियोजन लावलंय?
आहे इथलं चोराड्यातलं पहिलं.
इथलाच आहे का? आणि ह्याचं नातपुतीचा पहिला आहे. लांबचं नियोजन केलं. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
नमस्कार.
काय नाव आपलं?
सुरेश बागल.
आज कोणाला घेऊन आलाय?
दातेवाडीचा महादेव.
तेवाडीचा महादेव. महादेवचं आज कसं काय नियोजन लावलं?
शेटनी केला.
शेटने गेले. मुंबईत आहे का बैल?
बैल नाही, आमच्या सगळं.
हा? तुमचाच आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
प्रतीक संतोष बरकडे.
आज कुणाला घेऊन आलाय?
चिक्याला.
चिक्या कुठला हो चिक्या?
आंबवडे.
आंबवड्याचा चिक्या. ही आंबवडे इथलं.
हो.
गडपास झालाय.
हो.
फायनल झाले ते गाव चिक्याचे?
झाली.
कुठं?
मस्त झाली.
दोन्ही खांदी पोहतो?
हो, दोन्ही खांदी काढ.
कळलं ना?
हां.
आज कसं काय नियोजन आहे चिक्याचं?
आज कोरेगावचा वश्या.
वाशासोबत आहे. ह्याच्या आधी पाहिली गाडी?
नाही.
पहिल्यांदाच नियोजन. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात. कन्या खेडकरांचा माणिक आणि त्यांचाच नवीन खरेदी भोंगा पण आजच्या निमसोड मैदानात दाखल झालाय बा. माणिक आणि भोंगा. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव माने सचिन माने, मुन्ना ड्रायव्हर तळवड.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज बलमाला घेऊन आलो.
बलमा.
शिराळा नागमोन मी एक्सप्रेस.
लांबून आलाय.
होय.
बलमा फायनल झाले ते का?
झाले फायनल.
कुठं झाले?
आमच्या इथं आणि विंगला झाले फायनल.
दुई खांदे पोहत?
दुई खाली, आतनं बाहेरनं दुई.
आज कसं काय नियोजन लावले?
आज नियोजन लावले.
कुठल्या बैल आहे आज?
आज वळकुटली वाडी दारपुर.
तिकडे जाया. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
काय काय नाव आपलं?
बाबू पलवान.
आज कुणाला घेऊन आलाय?
बावऱ्या.
कुठल्या हो?
ही सुशांत शेठ मारडे यांचा वावर आहे.
आज थंडीसाठी हे केले.
हो.
आज कसं काय नियोजन केले?
हा इथलाच बैल आहे.
इथलाच आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
खंडाळा, खंडाळा गावचे आहे.
तुमचं नाव काय?
प्रथमेश पवार.
आज कुणाला घेऊन आलाय?
तेजल.
तेजा खंडाळचा ना?
हां.
तेजाच फायनल झालं का आता?
चालेल, इथंच आहे गेल्या वर्षी.
इथंच झालं आहे ना?
हो.
पाठीमागच्या टायमिंगला. आज कसं काय नियोजन केलंय तेजाचं?
आज शेटने केले सागर.
त्यांनी केले.
हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. काय नाव आपलं?
आदित्यला.
आज कुणाला घेऊन आलाय?
सरदारला.
कुठल्या गावचा हो?
वाघवाडी.
वाघवाडीचा. होय हो, ह्याचा रोमन सोबत एक नंबर आहे ना. आज कसं काय नियोजन आहे?
आज राजा वजाड्याचा.
पाहिली गाडी ह्याच्या पहिले?
त्यानं शिकवलं, गुरु शिष्याची गाडी आहे आज.
होय, चांगली गाडी आहे. मा गुलाल झालेला इथे गाडी.
झाली.
कुठं कुठं?
आपल्याच भागात झाली ते बाबा तिकडचं.
तिकडं तिकडं वाघवाडी साईडला, पेठ नाके साईडला झालं. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. कांचीपूरचा सुंदर पण आजच्या निमसोड मैदानात दाखल झालाय बा. सुंदर. काय नाव आहे? आज कुणाला घेऊन आला? बुलेट. कुठल्या गावची बुलेट? शाळगाव. आज माहित आहे कुणा संघ आहे? त्या संघ आहे. नाव माहित नाही त्या बैलाचं. शिवा संघ आहे. कुठला? पाटणचा. शुभेच्छा तुला आजच्या मैदानाला. नमस्कार भाई, काय नाव आहे?
शुभम.
आज कुणाला घेऊन आलाय?
स्वामी.
स्वामी. कुठल्या गावचा हो स्वामी?
विरवडी.
एवढ्याचा. फायनल झाले ते गोस्वामीचं?
राहिला 2-3 महिना.
2-3 मैदान झाले. आता कसं आहे, दुसरा आहे का चौसा आहे? चौसा आहे. कोणत्या खांदी पोहतो?
मेन खांदा डाव.
डावा पब्लिक.
एकच खांदा पण बाहेर.
आज कसं काय नियोजन लावलं, कोणासोबत आहे?
वाळूचे शंभू.
शंभू संघ आहे. ह्याच्या आधी पाहिली गाडी?
नाही, पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आहे. शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला. पिंटू शेड मोडक वडकी यांचा हिंदकेसरी कॉकटेल पण आज मैदानात दाखल झालाय बा. पण मैदानात दाखल झालाय बा. चालूला अनेक ठिकाणी फॉर्ममध्ये असणार लाडू आजच्या निमसोड मैदानात दाखल झालाय. सवडीकरांचा हिंदकेसरी रायफल आजच्या निमसोड मैदानात दाखल झालाय बा. रायफल. सिंह पाटील उगलेवाडी यांचा तेजाबाई आजच्या मैदानात दाखल झालाय बा. छत्रपती संभाजीनगरचा अर्जुन आणि पलीकडे 55 लाखाचा चिक्या आजच्या निमसोड मैदानात दाखल झाले बा.